हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर डॉक्टर दीप्ती आहेत आणि त्यांनी आत्ता आमच्या एक जर्नी आत्ता सध्याच त्यांची कंप्लीट झाली, ती म्हणजे inner child healing. ह्या इनर चाइल्ड healing मध्ये तो जो काही प्रवास त्यांनी माझ्यासोबत केला ॲज अ कोच म्हणून, मलाही खूप अभिमान आहे की तो इतका सुंदर झाला आणि healing फास्ट झालं, त्याच्याबरोबर माइंड प्रोग्रामिंगही झालं आणि सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये बॅलन्स साधता आला, समतोल साधता आला. तर आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांना किती फरक पडला आणि त्यांना ह्या सगळ्या मॅजिकल जर्नीचा अनुभव त्यांचा कसा होता ते. तर दीप्तीजी, प्लीज शेअर की तुम्हाला कसं वाटलं हे ICSचा प्रवास आणि हे sessions, one to one healing, life coaching, please share.
सगळ्यात पहिले मी मॅडमकडे डेली healing चॅलेंज पासून सुरुवात केली.
Yes.
तेव्हापासूनच मला एकदम मॅजिकल रिझल्ट दिसायला लागले होते प्रत्येक एरियाज ऑफ लाईफमध्ये. म्हणजे नेमकं आपलं प्रॉब्लेम्स आहेत त्याचं मूळ रिझन ऍक्च्युली कुठे आहे ते डेली healing. मग ऍडव्हान्स मध्ये मॅडमने अजून अपग्रेड केलं, अजून वेगवेगळ्या, म्हणजे फक्त मॅडम hooponopoo आणि EFTच नाही, बऱ्याच गोष्टींचं नॉलेज देतात ऍडव्हान्स मध्ये. आणि त्याच्यानंतर मग आपलं इनर चाइल्ड healing मध्ये मी एनरोल केलं आणि तेव्हा कळलं की इनर चाइल्ड healing बद्दल मी बऱ्याच ठिकाणून वेगवेगळं काय काय ऐकलं होतं. म्हणजे ते मॅडमकडे आल्यानंतर मला त्याचा खरा अर्थ कळला, इनर चाइल्ड healing म्हणजे काय. आणि लिटरली मॅडमने इनर चाइल्ड healing मध्ये लहानपणापासून म्हणजे आत्ताचे जे आपल्या लाईफमध्ये प्रॉब्लेम आहेत त्याला रिझन आपल्या लहानपणापासूनच असतं, त्याच्यामुळे आपल्या आत्ताचे प्रॉब्लेम्स असतात. ते एकदम म्हणजे इतक्या सोपेपणाने आणि डिटेलमध्ये समजून दिलं. आणि प्रत्येक सेशन बाय सेशन अगदी आपल्या लहानपणामध्ये, अगदी म्हणजे 5 वर्षापासूनचा प्रवास, त्या 5 वर्षाच्या दीप्तीने तेव्हा काय म्हणजे अनुभवलंय, काय त्रास सहन केलाय, त्याच्यामुळे तिला आत्ता ह्या वया म्हणजे आत्ताच्या ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स येतात ते मॅडमने अगदी त्या प्रसंगात नेऊन तो प्रसंग तिकडे हील करून आणि मग आत्ताचे प्रॉब्लेम त्याच्याशी रिलेट करून ते कसे सॉल्व्ह करायचे, ते एकदम म्हणजे ही ऍक्च्युली कठीण गोष्ट आहे. म्हणजे सायंटिफिक भाषेत असं हे टाइम ट्रॅव्हलिंग बोलू शकतो आपण त्याला, टाइम ट्रॅव्हलिंग.
Time travelling. <chuckles>
तर लिटरली म्हणजे एवढं करून घेतलं, एवढं करून घेतलं की म्हणजे मला तरी वाटतं आपले पॅरेंट्स पण नाही करून घेत आपल्याकडून एवढं. म्हणजे कसं हे नॉलेज ऍक्च्युली खरंच रिक्वायर्ड आहे, पण ते नाही सांगत आपल्याला कोणी. आणि त्याच्यानंतर मग एक एक गोष्टी रिलेट होत गेल्या, मग त्या प्रसंग आणि आत्ताचा प्रसंग आपण रिलेट करू शकतो की त्या तसं पहिले घडलंय ते आपल्या माइंडमध्ये कुठेतरी डीप डाऊन आहे, त्याची भीती म्हणा किंवा त्रास, त्याच्यामुळे वारंवार आपल्या आयुष्यात ते आत्ताचे प्रॉब्लेम्स येत आहेत.
हं.
मग त्या मॅडमनी सगळं healing करून घेतलं, टॅपिंग, चॅन्टिंग, बऱ्याचशा मॉडेल मॅडम बऱ्याचशा टाईपने healing करून घेतात बरंच ते एक.
<chuckles>
आणि ट्रिगर त्या त्या वयातले ट्रिगर्स असतात ना, ते रिलीज करून घेतले मॅडमने, म्हणजे लिहून काढायचे.
हं.
एक ती रिलीजिंग मेथड आहे जे मॅडमनी सांगितले मला, आणि आपण नाही केलं तरी आपल्याकडून करून घेतात ते, म्हणजे असं सोडून नाही देणार, जाऊ दे आता माझं काम झालं, माझं द्यायचं झालं ना, आता त्यांना करायचं तर करून दे.
हं. <chuckles>
म्हणजे आपण असं बघतो की असंच करतात बाहेर, मी बरेच बाकीचे मेंटर्स पण बघितले तसंच करतात. आणि करून पण घेतलं, एखाद्या वेळेस राहिलंच तर करून घेतलं की आजचा होमवर्क नाही आला असं, म्हणजे ते सगळं मागे लागून करून घेतलं. मग तेव्हाचे ट्रिगर जसे एक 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 करून रिलीज करत गेले, तसं आता कसं ते गढूळ पाणी असतं ना, ते क्लिअर होत गेलं हळूहळू हळूहळू.
हं.
आणि बऱ्याचशा गोष्टींची म्हणजे ऑलमोस्ट डे टू डे लाईफमध्ये आपल्या समोर एखादी सिच्युएशन आली तर कशी हँडल करायची बाबा, किंवा एखाद्या व्यक्तीशी डील करायचं की नाही, किंवा पुढे जायचं की नाही, खूप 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 गोष्टीची क्लॅरिटी मला पण आली.
हं.
आणि समोर माझ्या संपर्कात जी लोक येतात त्यांनी पण नोटीस करायला सुरुवात केली की तुमच्यामध्ये आता 2 महिन्यामध्ये ड्रास्टिक चेंजेस झाले, की आता जे काही आहे ते तुम्ही पटकन असं सांगून मोकळं होता, इथे असं इथे असं, एवढी म्हणजे खूप डीप क्लॅरिटी आली.
हं. हं.
त्याच्याबद्दल म्हणजे thank you नाही म्हणणार मी, कारण तो छोटा शब्द आहे, <laughs> thank you म्हणायचं नाहीये, पण खूप म्हणजे अगदी ना सीड पण नाही म्हणतायत, त्याचं मोठं कळ फ्लॉवर, मोठं झाड, त्याच्यापेक्षा पण खूप प्रोग्रेस झाली मॅडमकडे आल्यापासून.
<chuckles> हं. <unintelligible>
आणि आता कुठे काय, आता माणूस आहे म्हटलं तर काय ना काहीतरी येणारच, पण ते तो ट्रिगर तेव्हाच्या तेव्हा रिलीज कसा करायचा की ते फटकन आता करता येतं. म्हणजे मॅडमने ते इनर चाइल्ड मध्ये शिकवलं किंवा ऍडव्हान्स मध्ये शिकवतच असतात, तर तो ट्रिगर तेव्हाच्या तेव्हा रिलीज केला जातो.
हं.
म्हणजे तो साठून राहणार आपल्या डोक्यामध्ये, साठून त्याचा ना वृक्ष बनत नाही, तेव्हाच्या तेव्हा तो निघून जातो आणि आपण लेट चला आपल्या कामाला पुढे.
हं.
आणि माझं आल्यापासून माझं मेडिकल फील्ड आहे, तर माझ्याच म्हणजे आपले जे ब्लॉकेजेस असतात इंटरनल, ते स्टक होतं 8 to 9 years पासून. मॅडमने त्याच्यामध्ये पण ऍक्च्युली ते त्यांचं फील्ड म्हणजे काही नाहीये, healing मॉडॅलिटीज मध्ये येत नाही, तरी आउट ऑफ the way जाऊन मग ते काम जे थांबलंय एका जागी ते मूव्ह ऑन होण्यासाठी त्यामध्ये मला काय चेंजेस करायचे आहेत, काय इम्प्लिमेंटेशन करायचंय, ते सगळ्या आयडियाज पण दिल्या, करून घेतलं. आणि म्हणजे जे 8-9 वर्षापासून जे म्हणजे काहीच नव्हतं ना, ते मला वाटतं 6 महिन्यामध्ये ते एवढं अगदी फटकन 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 त्याच्यामध्ये चेंजेस होत गेले, नवीन आयडियाज यायला लागल्या, नवीन अपॉर्च्युनिटीज यायला लागल्या.
फास्ट झालं.
अशा म्हणजे ते मॅजिकलच आहे सगळं, खूप मॅजिकल आहे.
<chuckles> नाही, मी सुद्धा ग्रेटफुल आहे, की जसं-जसं सांगितलं तसं-तसं तुम्ही करत गेलात.
हो.
कारण की काय आहे, त्याच्यामध्ये mindprograming पण आहे.
हो.
खूप जणांना असं वाटतं, की काय ICH आणि कशाला इनर चाइल्ड healing, कशाला बालपणात जायचं वगैरे. It's not की तुम्ही बालपणात जाता किंवा तुम्ही तुमच्या पास्ट ह्याच्यामध्ये जाता. हा टाईम ट्रॅव्हल आहे, बरोबर आहे. पण तिथे कळत नकळत जे तुम्ही डोक्यात घेतलेलं असतं, अगदी चांगल्या मराठीत समजवायचं तर, ते जर का तुमचं बदललं नाही, तर आत्ताच्या या प्रॅक्टिकल लाईफमध्ये तुमचं जे काही वय असेल, तिथे तुम्हाला रिझल्ट दिसत नाही.
बरोबर.
आणि तुम्ही एक ठोकताळा लावलेला असतो, की हे असं म्हणजे असंच होणार. तर ते खरंच
हो, आपण ती प्रत्येक गोष्ट चुकीच्याच व्ह्यूने बघतो. मग तेव्हा जशी बघितलेली असते ते आता पण आपण तशीच बघतो त्या गोष्टीला.
बघ, तो एक चेन रिएक्शन तयार व्हायला लागते आणि मग ती चेन रिएक्शन आपल्याला पुढे जाऊ देत नाही. आणि मग आपण विचार करतो, की मी एवढा सगळा प्रयत्न करते किंवा आणि मग माझी ग्रोथ का नाही होते?
बरोबर.
मी कुठे अडकली आहे?
येस.
काय झालंय? तर इथे जे क्लॅरिटी म्हणतो ना, इथे क्लॅरिटी आली, मानसिक क्लॅरिटी आली आणि आपण टाईम ट्रॅव्हल केलं, रिलीज वर्क केलं, बऱ्याचशा मोडॅलिटीनी healing, लाईफ कोचिंगही केलं. प्लस आपण त्याच्याबरोबर फॉरगिव्हनेसही खूप जास्त डीप डाऊन केलं.
फॉरगिव्हनेस. हो.
जे रॅडिकल फॉरगिव्हनेस म्हणतो किंवा जे मुळापासून अगदी माफ करणं आणि तो फॉरगिव्हनेस कसा, की आपल्या इमोशन्सचा कंट्रोल आपल्या हातात घेऊन मग माफ करणे.
माफ करून टाकतो. हो. बरोबर.
त्याची पण क्लॅरिटी की why I am taking 100% responsibility माझी का आहे?
रिस्पॉन्सिबल.
हे जे लोकं मला विचारतात, तर ते तुम्हाला इनर चाइल्ड हीलिंगमध्ये कळतं, की का माझी जबाबदारी ही आणि मी ते हील केल्याने माझा काय फायदा झाला.
हं, हं.
तर इमॅजिन करा, की 2 महिन्यात जर का इनर चाइल्ड healing आणि लाईफ कोचिंगचं एवढा चांग
खूप खूप ड्रास्टिक. आणि अजून एक मोठा रिझल्ट म्हणजे माझा थ्रोट चक्र, म्हणजे ते ना मी एक्सप्रेस नव्हतं ना, तिथे कंटिन्युअस एक पेन असायचं ना, की बोलता नाही, नाही म्हणजे माहिती आहे इथे काय बोलायचं, पण नाहीच, इथून ते तोंडातून बाहेरच नाही पडायचं.
हं.
पण आता असं झालंय ना, नाही असं नाही ना, मग इथे असंच आहे, नाही तुला तिथे तसंच करायचंय, हे करायचंय, हे नाही करायचंय, एवढं म्हणजे मॅडम नी एवढी क्लॅरिटी आणली आहे ना, की आता म्हणजे कुठे मला ते गळ्यात नाही अडकत आहे ना, काय नाही काय नाही, म्हणजे थ्रोट चक्राचा ब्लॉक पूर्णपणे निघून गेलेला आहे म्हणायला गेलं तर.
हं, हं. हं. हं, हं.
नाहीतर तो मला लहानपणापासून होता ऍक्च्युली, लहानपणापासूनच मी बोलायला घाबरायचे की नाही बापरे नको बोलायला, नको नको बोलायला, अशी एक भीती असते ना, मग कोणी काय विचार करेल, नाही तर मारतील आपल्याला काय बोलले तर असं.
आणि अच्छा. ओके. हं, हं.
पण आता पण नाही वाटत मला ती भीती नाही आणि काय नाही, जिथे जे योग्य आहे ते आहेच शेवट.
येस. त्या ठिकाणी. म्हणजे आता जे म्हणतात ना, लोकं म्हणतात नाही म्हणायला शिका.
हो.
पण ते नाही कशा पद्धतीने म्हणायचं, कोणाला म्हणायचं हे सांगायला पाहिजे ना आणि ती पॉवर तुमच्या आतून यायला पाहिजे.
हो.
उगाचच कोणीतरी सांगितलं नाही म्हणायला शिका म्हणून प्रत्येक ठिकाणी तो रूल लागू होत नाही.
प्रत्येक ठिकाणी नाही.
तर ते मनातनं यायला पाहिजे आणि इन्स्पायर्ड ॲक्शन्स यायला पाहिजे.
नाही. हो.
जसं हीलिंगमध्ये म्हणतात, की आतून यायला पाहिजे, तर ते आतून आता क्लेन्झिंग म्हणजे तुमचा जो कॉन्शियसनेस वाढलेला आहे, आलेल्या पेशंट विषयी वगैरे तुम्हाला जे कॉन्शियसली कळतं, ते डेली प्रॅक्टिसेस जे आपण करत होतो, की तुम्ही पण ते ॲक्टिव्ह मेडिटेशनमध्ये म्हणजे कंटिन्यू करत आलात आणि त्यामुळे तो कॉन्शियसनेस वाढला.
हो.
असं जर का मी तुम्हाला सांगितलं असतं, की आता तुम्हाला माणूस कळेल, तर तुम्ही म्हणलं असतं ह्याच्यात काय माणूस.
नाही नाही, तसा विश्वास नाही. ते तुमचं एक ऍक्च्युली मॅडम खूप मोठेपण आहे की तुम्ही डायरेक्ट अशी जखम नाही दाखवत, पण ती हील होते कम्प्लिटली.
येस.
प्रॅक्टिस करता करता, healing करता करता.
करता, करता, करता. कारण की जखम आहे हे मलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे.
असं.
पण मी जर का सांगितलं की अरे एवढं मोठं आहे, तर तुमच्या मनात ते त्याचा ट्रिगर येतं यायला तयार होतो की अरे बापरे, माझ्या आयुष्यात एवढं सगळं आहे का, मग मी कधी करू?
बरोबर, भीती बसते. बरोबर.
त्याच्यापेक्षा हळूहळू हँडहोल्ड सपोर्ट दिल्यानंतर ते क्लेन्झिंग होतं आणि इतके छान मॅजिकल रिझल्ट मिळतात सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये.
खूप खूप म्हणजे रोजचं आयुष्यच आपलं ऍक्च्युली मॅजिक होतं. म्हणजे फक्त ते टीव्हीतलं मॅजिक उरत नाही, ते आपल्या लाईफमध्ये आपण एक्सपिरियन्स करतो.
आणि मी खरंच
ह्या गोष्टीत आता मॅजिक झालं, त्या गोष्टीत मॅजिक, डे टू डे लाईफमध्ये ते मॅजिक दिसतं आपल्याला.
Yes, I am really grateful की दीप्तीजींनी पण तो विश्वास ठेवून त्या प्रकारे ते केलं. कारण की स्वतःवर आधी विश्वास पाहिजे या सगळ्या जर्नीमध्ये. होईल का, करेल का, या शंका जर का आल्या तर तुम्ही त्या शंकेच्याच व्हायब्रेशनमध्ये राहता. तुम्ही ऍक्च्युअल काम करत नाही किंवा ऍक्च्युअल healing साठी जे लागतं, कारण की ही टू वे मेथड आहे. जर मी ॲज अ कोच म्हणून, ॲज अ हिलर म्हणून मी तुम्हाला सांगतेय, एक्सप्लेन करतेय, काही गोष्टी तुमच्याकडनं करून घेते, तर तुम्हीही तेवढ्या त्या काय म्हणू आपण 100% देऊन करायला पाहिजे आणि मग हे असे छान रिझल्ट येतात.
आणि अजून मॅडम मला तुमच्याबद्दल अजून एक मोठी गोष्ट सांगायची की मॅडम अशा पडद्यामागे राहून तुम्हाला गाईड करत नाहीत कधीच.
I am really grateful.
ते तुमच्यासमोर अवेलेबल असतात वन टू वन. म्हणजे अशा मी आता नाव नाही घेणार, खूप मोठे मोठे मेंटर्स आहेत आता मार्केटमध्ये, ते तुमच्याशी कधीच स्वतः असं समोरासमोर नाही कनेक्ट होणार. त्यांचे एक तर तुम्हाला रेकॉर्डेड कोर्स बघायला मिळतील, त्याच्या प्राइस विचारायच्याच नाही, लॅक्स मध्ये असतात, लॅक्स पासून स्टार्ट होतात. इव्हन ऍक्च्युली त्यांचा कोर्स घेतल्यावर ते तुम्हाला सोडून देतात, बस मला पैसे मिळाले ना माझे, आता तुम्हाला एवढं एवढं दिलंय, तुम्हाला करायचं तर करा, नका करायचंय तर नका करू, तो तुमचा प्रश्न आहे. पण मॅडम नाही, ते रोज डेली healing चॅलेंज म्हणजे रोज येतात ना मॅडम, ऑनलाईन समोर येतात आणि करून घेतात.
Yes.
आजच्या दिवसाचा ट्रिगर कुठला आहे किंवा काय आहे, म्हणजे प्रत्येक करू स्वतः समोर असतात, ते आपल्या नेहमी समोर अवेलेबल असतात. असं नाही की रेकॉर्ड व्हिडिओ साईटवर टाकून दिला तर तुमचं तुम्ही बघून करा, असं नाहीये. आणि फीसच्या बाबतीत नाही, मॅडमची फीस कोणालाही कोणालाही रिझनेबलच पडणार आहे, कोणालाही कोणालाही खूप ते खूप मोठी गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे.
Yes. Thank you. Thank you so much. ते लोकं मोठे आहेत, त्यांनी खूप काम करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे ते असं करत असतील कदाचित, मला माहीत नाही. पण येस, माझी ही पद्धत आहे की मला असं वाटतं की समोर माणूस दिसला की तिथेच आपलं अर्ध healing होतं, की माझ्या सोबतीला कोणीतरी आहे.
हा, समोरून. येस, हो.
हा रेकॉर्डिंग तुम्हाला अवेलेबल आहे, कारण की तुम्हाला नंतर काही सोर्स हवा असेल, नंतर काही त्यातलं छान वाटलं असेल तर ते ऐकायचंय, ते बघून तुम्हाला प्रॅक्टिस करायचंय, तर त्यासाठी रेकॉर्डिंग आहे.
हा, तर ते बघ.
हा, पण वन टू वन मध्ये सुद्धा लाईव्ह जास्त फरक पडतो.
हो,
ते आपलं डेली healing चॅलेंज आहे 9 वाजताच, अक्षरशः आमचे सगळे लोक वाट बघत असतात 9 वाजता.
खूप 9 कधी 9 वाजता आणि मॅडम येत आहेत बस.
तर हे सगळं सुद्धा ह्याच्यामध्ये लाईव्ह आहे आणि समोरासमोर healing होतं, क्लेन्झिंग होतं. आणि त्यासाठी मला खरंच आमच्या सगळ्याच ॲडव्हान्स हिलर्स आणि वन टू वन मध्ये जे आहेत त्यांच्या सगळ्यांची ग्रेटफुल आहे मी.
बरोबर.
Thank you so much. तर thank you दीप्तीजी. मला असं वाटतं की तुमचं जे काही चॅलेंजेस तुम्ही माझ्याकडे घेऊन आला होतात की रिलेशनशिपमध्ये पण.
हो, त्याच्या जास्त मला वाटतं त्यापेक्षा खूप जास्तच मिळालंय मला. रिलेशनशिपचा प्रॉब्लेम होता, करिअरचा होता, मनी ब्लॉकेजेस होते, हेल्थ बाबतीत होतं, ते तर झालंच सॉल्व्ह. पण एक कॉन्फिडंट असतो ना, जो नसतो माणसाकडे प्रत्येक गोष्टीमध्ये, किंवा क्लॅरिटी पाहिजे असेल किंवा डिसिजन घ्यायचा असेल, त्या पण गोष्टी आपोआप झाल्या त्याच्यासोबत आणि खूप व्यवस्थित झाल्या आता. म्हणजे हा, व्यवस्थित झाल्या अशा प्रत्येक गोष्टीची क्लॅरिटी आहे डोक्यात की आपल्याला काय करायचं आहे.
वाह! म्हणजे आता
त्याला बऱ्याच विजन म्हणजे बऱ्याचशा गोष्टी तुम्ही करून घेतल्या, विजन बोर्ड, डेली तुम्ही अफर्मेशनची ती डायरी लिहायला म्हणजे ते दिलंय आपलं बुक, त्यामध्ये आपण फोकस असतो. बऱ्याचशा गोष्टी अशा दिल्यात पण की ज्याने आपण फोकसच राहतो. आपल्याला आयुष्यात हे करायचंय बास, म्हणून इकडे तिकडे वायफळ गोष्टींकडे लक्ष नाही द्यायचंय आपल्याला, नको त्या गोष्टींकडे.
<chuckles> लक्ष जात नाही. येस.
हा.
आता मला एक गोष्ट सांगा, की जनरली लोकं मला प्रश्न विचारतात, की मॅजिक म्हणजे हे लोकं जातील का आयुष्यातनं किंवा हा माझं कायमचं व्हॅनिश होईल का वगैरे. तर तुम्हाला काय वाटतं, की काय होतंय मॅजिक म्हणजे नेमकं?
आता डेली healing मध्ये आणि एक एक पायरी जसं जसं आपण तर आपल्याच व्हायब्रेशन एवढ्या day by day cleansing होऊन हाय होत जातात ना, त्याच्यामुळे जसं जसं आपले व्हायब्रेशन हाय होतात ना, तसे हे जे त्रास देणारे असतात म्हणजे healing च्या बाबतीत भाषेमध्ये लो व्हायब्रेशनची लोक आपोआप हळूहळू दूर व्हायला लागतात. आपल्याला काही करायला लागत नाही की त्यांना भांडणं करा त्यांच्याशी, त्यांना चार अपशब्द बोला आणि जा रे बाबा नको, आपल्याला नाही काही करायला लागत, ते आपोआप दूर होतात आणि आपल्या व्हायब्रेशनचे लोक आपल्या आजूबाजूला यायला सुरुवात होतात, ज्याने आपली अजून प्रोग्रेस व्हायला सुरुवात होत जाते.
<unintelligible>
इव्हन माझ्या प्रॅक्टिसमध्ये पण माझे पेशंट्स किंवा खूप लो व्हायब्रेशनचे होते जे आपल्या healing च्या जर्नी सुरू व्हायच्या आधी, म्हणजे लिटरली ₹200 द्यायला पण म्हणजे रडणार आणि असं त्या मानाने आपली मेहनत.
हं. हं, हं.
पण जसं जसं आपण रोजची प्रॅक्टिस करत गेलो, जसे व्हायब्रेशन म्हणजे ते नकळत असे कधी नंतर लक्षात येतं की अरे ही लोक त्रास देणारी गेली निघून, आता नाहीये.
हं. नाहीये.
आता जे येतात ते प्रॉपरच येतात, म्हणजे त्यांना माहिती पण म्हणजे त्याचं महत्व माहिती पडतं की आपण हे जे सांगतोय ते त्यांच्या चांगल्यासाठी आहे आणि कुठेही त्यांच्यामध्ये ते निगेटिव्हिटी, ते रडगाणं काहीच नसतं. म्हणजे आपल्याला ऍक्च्युली अशी त्रास देणारी लोक बाजूला व्हायला आपल्याला काय ती आपोआप होतात, पण आपल्याला आपले मॅडम तुम्ही सांगता त्याप्रमाणे प्रॅक्टिस करून प्रामाणिकपणे आपले व्हायब्रेशन हाय करावे लागतात, मग ती लोक आपोआप होतात दूर, आपोआप दूर होतात.
आपोआप होतं. हाय. कारण की आपोआप दूर होतात. अशी लोकं येणार, आजूबाजूचं गोष्टी होणार, जशा आहेत तशा चालणार. जर का माझा आतला व्हायब्रेशन, आतली मी जर का काम डाउन आहे, बॅलन्स आहे, तर हे सगळे व्हायब्रेशन्स बाहेरच्या बदलू शकतात.
हो.
आणि हे मॅजिकली होऊ शकतं.
हो, हो.
हे मॅजिकल ॲक्चुअल घडतं. मी इथे कुणालाही हा माणूस आयुष्यातनं कसा जाईल किंवा ह्याच्याविषयी काय होईल हे असं काही सांगत नाही.
हो.
कारण की जनरली सगळे प्रश्न येतात त्याच्यावरनं.
नाही, बरोबर.
इथे आपण नखशिखांत बदलतो आतून बाहेरून.
हो, हो, हो.
आणि मग तशा व्हायब्रेशन्स स्वतःच्या अवतीभोवती.
व्हायब्रेशन अट्रॅक्ट. बरोबर, बरोबर.
Yes. Universal life force energy प्रत्येकाकडे डेली येत असते. फक्त ती ॲब्झॉर्ब करण्यासाठी रिसेप्टिव्ह मोड ऑन व्हावा लागतो आणि दीप्तीजींनी तो सगळ्या प्रवासात इतका छान प्रकारे ऑब्झर्वेशन केलं आणि तो रिसेप्टिव्ह मोड ऑन ठेवला, विशेष म्हणजे करत गेल्या.
हं. बरोबर. हं.
So I am really grateful. Thank you so much. काय म्हणाल, सांगाल लोकांना की ICH मध्ये म्हणजे इनर चाइल्ड healing मध्ये यायला पाहिजे, कसं करायला?
इनर चाइल्ड healing मध्ये प्रत्येकाने यायला पाहिजे, कारण कुठल्याही healing मॉडेलिटीज मध्ये आपण आत्ताच्या प्रॉब्लेमचाच विचार करतो. हा प्रॉब्लेम का सॉल्व्ह होत नाही माझा, का सॉल्व्ह होत नाही, किंवा झाला तरी तो तेवढा पुरता होतो आणि परत रिपीट होतं. पण त्याचं जे रूट कॉज असतं ना, ते आपल्या इनर चाइल्ड मध्ये असतं. ते इनर चाइल्ड म्हणजे त्या चाइल्ड मेमरीमध्ये जाऊन तेच आपल्याला हील करावं लागतं. तिकडचा प्रॉब्लेम जेव्हा मुळासकट आपण हील करतो आणि काढून टाकतो, तेव्हा आत्ताच्या आयुष्यातले प्रॉब्लेम आपल्या मुळापासून जायला सुरुवात होते आणि हळूहळू करून निघून पण जातात.
सुरुवात होते.
आणि मग तसेच तेव्हा आलेले ट्रिगर मग लाईफमध्ये पुन्हा पुन्हा कधीच येत नाही.
येत नाही.
त्या टाईपच्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये परत पुन्हा पुन्हा ज्या घडत असतात ना, जे रिपिटेशन चालू असतं चुकीच्या गोष्टींचे, ते घडणं हळूहळू बंद होतं, कम्प्लिटली बंद होतं.
Wow!
म्हणून प्रत्येकाने इनर चाइल्ड healing करावं, कारण प्रत्येकाच्या चाइल्ड म्हणजे चाइल्ड मेमरीज सगळ्यांच्याच चांगल्या नसतात हे आपल्याला माहितीये.
Thank you.
कुठे ना कुठेतरी काहीतरी असतं, पण ते हील करावं प्रत्येकाने, आपल्या चाइल्ड मेमरीज हील कराव्यात जाऊन.
Wow!
म्हणजे पूर्णपणे तुम्हाला तुमचे आत्ताचे प्रॉब्लेम जर सॉल्व्ह करायचे असतील, का आपल्याला कळत नाही की का रिपिटेशन चालू आहे, तर इनर चाइल्ड healing प्रत्येकाने करायला पाहिजे.
Thank you. Thank you so much. आणि इथे फक्त इनर चाइल्ड healing नाहीये, लाईफ कोचिंग पण आहे, mindprograming पण आहे.
हो, माइंड प्रोग्रामिंग पण आहे.
कारण की कॉन्शियसली काम करावं लागतं, सबकॉन्शियसला ती दिशा द्यावी लागते. त्या हिशोबाने ह्या सगळ्या गोष्टी एकमेकाच्यात विणल्या गेलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे ते तुमच्यासाठी कस्टमाइज होतं, वन टू वन असतात, त्याच्यामुळे तुमच्या साठी कस्टमाइज होतं.
हो. बरोबर. हो.
तर त्यासाठी हे पॉवरफुल होतं, कारण की इथे मला हील झाले बाबा, माझं मन शांत झालं, आता पुढे काय, हा प्रश्न जेव्हा मनाला येतो ना, तेव्हा त्याला ते चॅनल करण्याची गरज असते, त्या मनाला सांगण्याची गरज असते कुठे जायचं आहे, काय हवं.
बरोबर आहे. हो, हो.
तर खरंच I am really grateful की दीप्तीजी तुम्ही हा प्रवास माझ्यासोबत केला आणि इतकं छान <laughs>
नाही, तो तुम्ही करून घेतला मॅडम खूप सोपेपणाने. ऍक्च्युली खूप कठीण असतं ना, आपण कालचं काय झालेलं आपल्याला आठवत नाही, मग त्या काळामध्ये कुठेतरी 25-30 वर्षापूर्वीच्या काळात घेऊन जाऊन त्याची सगळं प्रसंग जसा तसा घडताना दिसणं डोळ्यासमोर, मग तो हील करणं म्हणजे नाही, ते सोपं नाही ऍक्च्युली, नाही आहे सोपं.
जायचं. Yes. Thank you. Thank you so much. ज्यांना कुणाला ह्याच्यामध्ये इनर चाइल्ड healing किंवा hooponopoo आणि EFTच्या फ्री सेशन्समध्ये अटेंड करायचे असतील तर फ्री सेशन दर महिन्याला असतात. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्या लिंक थ्रू तुम्ही ग्रुपमध्ये या. जे काही लेटेस्ट healing सेशन्स असतील फ्री, ते अटेंड करा आणि त्यानंतर तुमचा प्रवास सुरू केला तरी चालेल. किंवा इथे जे कोणी बघतात त्यांना असं वाटतं की मला आजच्या आज हा प्रवास सुरू करायचा आहे, तर डेली healing चॅलेंज जे आता दीप्तीजी म्हणल्या होत्या की त्यांचा प्रवासही तिथून सुरू झाला, त्याचीही लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही आजच्या आज ऍडमिशन घेऊन डेली healing चॅलेंजला सुद्धा येऊ शकता.
So thank you so much हा व्हिडिओ बघण्यासाठी. दीप्तीजींसाठी एक लाईक बनतोच, कारण की त्यांनी खरंच ड्रास्टिकली चेंज केलंय आणि जर का त्या होऊ शकतात तर तुम्ही का नाही? प्रत्येकाचं आयुष्य बदलू शकतं, फक्त ठरवावं लागतं, तो डिसिजन घ्यावा लागतो की yes, I am willing to change. नुसती ती विलिंगनेसची भावना जरी तुम्ही तयार केली ना, तरी युनिव्हर्स तुम्हाला आपोआप रस्ता दाखवतो, मार्ग दाखवतो आणि तुम्ही त्या वाटेवर चालून पडता. So thank you so much या चॅनलला, दीप्तीजींना प्रेम.
आणि कुठल्याही तुम्ही आलात मॅडम, कोणीही मॅडमच्या कुठल्याही कोर्सला आलात तर आपलं म्हणजे डाऊट्स घेऊन येऊ नका. मॅडम जे सांगतील ना ते फॉलो करायला सुरुवात करा फक्त प्रामाणिकपणे, मग तुम्हाला मॅजिक दिसायला लागेल. 200 100% नाही, 200% मॅजिक दिसायलाच लागेल.
<laughs> Yes, thank you.
पण डाऊट्स नका घेऊन येऊ, डाऊट्स घेऊन येऊ.
Yes, thank you. Thank you so much for sharing. चलो बाय बाय, भेटूया असंच पुढच्या शेअरिंगमध्ये.
Thank you.
झोन सिरीज चालूच आहे, त्यासाठी thank you so much and bye.
Thank you. Bye.